नमस्कार मंडळी, कसं आहे सगळ्या? Zapuk Zupuk ना? मित्रांनो, आयत्या घरात नागोबा या आपल्या नवीन मालिकेतील हा दुसरा भाग. रोहिंगे आणि बांगलादेशी घुसखोरांची मुळं किती खोलवर रुजले आहेत याची तपशीलवार माहिती आज आपण घेणार आहोत. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी शाखेच्या अधिकृत आकडेवारीनुसार आजवर झालेली कारवाई बघा. जुलै 2024 मध्ये भारतात बेकायदेशीरपणे राहिल्याबद्दल 4 रोहिंग्या नागरिकांना अटक करण्यात आली. जानेवारी 2025 मध्ये भारतात बेकायदेशीरपणे राहिल्याबद्दल 33 नागरिकांना अटक करण्यात आली. जानेवारी 2025 मध्ये बांगलादेशी नागरिकांना बनावट भारतीय कागदपत्र वापरून बनवलेले तब्बल 62 पासपोर्ट रद्द केले. जानेवारी 2025 मध्ये बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्टसह हुसेन शेख आणि मोनिरुल गाझी या 2 बांगलादेशींना अटक करण्यात आली. काय म्हणता, ऐकून शॉक बसला ना? अहो बसणारच ना राव. म्हणजे बघा, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी राहतोय आणि तुम्ही त्याच माणसाचा फोटो अचानक पेपरमध्ये बघता. अशाच कोणत्या तरी पोलीस कारवाईमध्ये त्याला अटक होते, तेव्हा तुम्हाला कळतं तुम्ही ज्याला साधा माणूस समजत होता तो तर बांगलादेशी घुसखोर निघाला. तुमचा विश्वास बसणार नाही ना, पण हे खरे. बरं, ही लोक इतकी बेमालूमपणे इथं मिसळून गेलेली असतात की प्रथमदर्शी कोणाला सुद्धा वाटणार नाही की ही बांगलादेशी घुसखोर आहेत, कारण आपल्याच घरातले भेदी यांना सर्वतोपरी मदत करत असतात. अगदी आपली मराठी सुद्धा तोडकं मोडकं बोलायला शिकतात. कोण असतात हे घरचे भेदी जे अशा लोकांना मदत करतात आणि का करतात असे हे लोक? केवळ मतांच्या लाचारीसाठी. काही महिन्यांपूर्वीच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अखिल भारतीय उलेमा बोर्डसह अनेक मुस्लिम संघटनांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला. पण तुम्हाला माहितीये का, तो पाठिंबा देताना या मुस्लिम संघटनेच्या लोकांनी आपल्या काही मागण्या मंजूर करून घेतल्या होत्या. त्यांनी उद्धव ठाकरेंकडून मान्य करून घेतलं होतं की मुस्लिम समाजाला नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण असेल. आता समजले का तुम्हाला यामागचं गोड बंगाल? अहो, असे राजकीय संरक्षण असल्याशिवाय या उपऱ्यांना इथं प्रवेश तरी कसा मिळू शकतो? मंडळी, आणखी एक गोष्ट सांगते आता. विधानसभेच्या काळात मुंबईतल्या माहीम येथील एका होर्डिंग चर्चेचा विषय ठरला होता. असे काय बरं होतं त्या होर्डिंगवर? आता तुम्हीच बघा. अहो, उद्धव ठाकरे आणि आंबेडकर यांच्यामध्ये चक्क औरंगजेबाचा फोटो झळकला होता. थांबा, आता अजून एक नमुना बघा. हा नमुना आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील उद्धव ठाकरे गटाच्या मेळाव्यासाठी लावलेल्या होर्डिंगवर अली जनाब उद्धव ठाकरे असा उल्लेख केला होता. आहे की नाही कमाल? सगळा अट्टाहास कशासाठी? तर फक्त फतव्यांच्या मतांसाठी. पण दुर्दैव उबाठा गटाचं, एवढं करूनही विधानसभेत त्यांचा दारुण पराभव झाला. महाराष्ट्राच्या जनतेनं आपलं हित कशात आहे हे ओळखून पुन्हा एकदा भाजपला प्रचंड बहुमतानं निवडून दिलं.
हे बघून उद्धव ठाकरे अनेक दिवस नैराश्याच्या खोल गर्तेत देखील अडकले होते. तेव्हा त्यांना त्यातून बाहेर काढायला आणि त्यांचं सांत्वन करायला कोण गेलं होतं बघा. तेव्हा पण याच मुस्लिम संघटना गेल्या होत्या. अहो ते जाणं साहजिकच होतं ना, कारण त्यांना ठाऊक आहे आपल्याला जर आपलं जात बांधव इथं सुरक्षित ठेवायचे असतील तर उद्धव साहेबांना सत्तेत आणणं गरजेचं आहे. म्हणूनच राज्याच्या येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंनाच पाठिंबा द्यायला सर्व कावळे जमा झाले होते. तुम्हाला काय वाटतं, अशा लोकांच्या मदतीनं ठाकरे सत्तेवर येतील? पण जोवर देवाभाऊ आहेत तोवर तरी ते शक्यच नाही, कारण आता बांगलादेशी घुसखोरांची सगळी पिलावळ नेस्तनाबूत होणार आहे आणि हा देवाभाऊंचा वादा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी झापूक झुपूकला आता सबस्क्राईब करा.